जय सेवालाल. आज आपण कल्याणमय आमेलेचा आणि बंजारा समाजामय तिजेरी खूप मोठं महत्त्वाचं आणि कल्याण बरेच वर्षापासून ही तीज साजरा करायचं. तर आपण आयोजकांनी विचारा की कतरा जणेरी तीज साजरा करायचं, कतरा वर्षेर वर समज. साहेब, तर मग कतरा वर्षेरी तीज साजरा करायचो?
जय सेवालाल. આપણે कल्याण नगरी जवळजवळ पंचवीस वर्षापूर्वी पासून सुरुवात म्हणजे कल्याण तीज पेरेनं आणि ये निमित्त कल्याण परिसरेमध्ये जत्राही गोर बांधवचं बंधू भगिनी सारी आता तिजेर उत्सव साजरा करायचा. एकदा गेट टुगेदर होता, कुटुंबीय कौटुंबिक मेळावा होता. वो मेळावा माई આપણે कुंवारी कन्या उनरो एकमेकारे संबंध जोडायचा ही उद्देश रकाडताना नाम एकत्र काम करायचा, एकत्र राहायचा. हे तर कल्याणमय हजारो संख्या ती उपस्थित राहतं आणि ही कार्यक्रम पार पाडेकरता अध्यक्ष मदन जाधव, कारभारी अशोक राठोड, एकनाथ राठोड, डी सी राठोड, नंतर આપણે एक गलसिंग जाधव आणि बापालाल राठोड वगैरे तर सर्व जे नाम लेतो सारी शक्य छेनी. हे सारी कार्यकर्ता उत्साहित आता सहभाग होतं, सारी सहकार्य करत करताना ही अतिशय हर्षोल्लास कार्यक्रम साजरा होता आणि आज बी वो प्रमाणे साजरा होतं, जवळजवळ साजरा करायचा. जय जय हिंद, जय सेवालाल.
सोबतच मदन भाऊ जाधवचं हे कृती सम तीज उत्सव कृती समिती व अध्यक्षाचं वनूर काय मतचं जाणून लेवा.
सारीर मार जय सेवालाल. आज बंजारा समाजेर ही उत्सव खरोखर थाटेमाटे मनाय जावचं. जशी आपण होळी दिवाळी साजरी करायचा व पद्धतीने आपण ती साजरी करायचा. तीच उत्सव समिती ही जवळजवळ कल्याण पंचवीस वर्षे ती कार्यक्रम साजरा करीच. जे मारे बांधव प्रत्येक खेड्यावाडे ते आहे महाराष्ट्र माहिती आज जो नोकरी व्यवसाय निमित्ताचं स्थायिकचं म्हणून एकत्रित लायर काम व माध्यमिक समिती करत आज ही तीज उत्सव सारी एकत्रित लहान आज आनंदेम हर्ष उल्हासेम साजरा येरोच आणि ही सण प्रत्येक वर्षी असोच साजरो येवो. हमार माता बहना फुल एन्जॉय कर. हमार माता बहन आपण प्रत्येक आपण देखाचा म्हणून एकदम मी वेळ म्हणे म्हणून सुट्टी आपण प्रत्येक सुट्टी रेवचं शनिवार रविवार, पण मार माता बहिणीनं कधी सुट्टी रेनी. मारा खरोखर आज आजेर दन मार माता बहिणीरो एक आनंद दन आज म्हणून सुट्टी जाऊ आज फुल एन्जॉय करीच. असोच एन्जॉय मारी माता बहीण आगे काळेमी कर मा तीच म्हणून आशीर्वाद देव आणि मा गौरी म्हणून खरोखर ये रांग सद्बुद्धी then व आजी आचो कार्य कर आणि वरू हाती मार मा बहीण हाती देशाची सेवा घड, मारो समाज मुडांग जावं अशी मा सेवा भायाची प्रार्थना करूचू. जय सेवालाल, जय हिंद.